चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर आणि भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांच्यात थेट लढत झाली. मात्र या मतदारसंघात विकासाचा मुद्दा प्रभावी ठरला नाही. तर कोणत्या मुद्द्यांवर चंद्रपूरमधल्या निवडणुकीचा निकाल ठरणार आहे याचा निष्कर्ष काही राजकीय विश्लेषकांनी मांडलाय. तिथले स्थानिक राजकीय विश्लेषक आहेत, आपण बघूयात.
राज्याचं लक्ष चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काय निकाल लागणार याकडे लागलाय, कारण विद्यमान खासदार प्रतिभा धानोरकर आणि पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यात थेट लढत झाली आहे. आपापल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी महायुती आणि महाविकास आघाडीचे सगळे बडे नेते इथे प्रचारात उतरले होते. त्यातच की काय यावर्षी मतदानाची टक्केवारी सुद्धा वाढली आहे. यावर्षी म्हणजे 2024ला 67.57% मतदान झालंय. 2019मध्ये 63% मतदान झालं होतं, म्हणजे यावेळेला 4% जास्त मतदान वाढलंय. मात्र हे मतदान विकासाच्या मुद्द्यावर झालंय की इतर कोणत्या मुद्द्यावर यावरून सध्या फक्त अंदाजच वर्तवले जात आहेत.
धानोरकरांना जे उमेदवारी मिळण्यात ज्या अडचणी निर्माण झाल्या त्यामुळे त्यांचा जो काही विशिष्ट जात समूह आहे तो त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिला. दुसरं ओबीसी चळवळ, सुधीर मुनगंटीवार हे ओबीसी प्रवर्गात येत नाही. ऐन वेळेवर त्या निवडणुकीच्या काही दिवसाआधी आर्यवैश्य समाजाला ओबीसीमध्ये टाकण्यासाठी एक नोटिफिकेशन निघालं, त्याचाही सेटबॅक सुधीर मुनगंटीवारांना बसला, त्याचाही काँग्रेसच्या उमेदवाराकडून, काँग्रेसच्या समर्थकांकडून प्रचार करण्यात आला.
चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातली राजकीय गणितं ही काही प्रभावी आहेत. कुणबी, दलित आणि मुस्लिम मतदारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे 2 लाख दलित मतदार, 1.5 लाख आदिवासी मतदार आणि 2.5 लाख मुस्लिम मतदार निवडणुकीचा निकाल फिरवू शकतात.
जाती समीकरणाचाही लाभ इथे काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांना होताना दिसतोय. त्या कुणबी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. इथे या मतदारसंघामध्ये कुणबी मतदार हा बहुसंख्येने आहे. याच्याशिवाय इथे मुस्लिम आणि दलित मतदार हाही एकवटल्या गेल्यामुळे याचा सरळ सरळ फायदा हा काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांना होताना दिसत आहे आणि त्याच्याचमुळे इथे भाजप उमेदवार सुधीर मुनगंटीवार हे पिछाडीवर असतील अशी एकंदर स्थिती आहे.
जिल्ह्यात भाजपचे 3 तर काँग्रेसचे 2 आमदार आहेत. एकंदरीतच ओबीसी मतदारांच्या जोरावर प्रतिभा धानोरकर आघाडीवर राहतील असा अंदाज राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केला आहे. पण हा अंदाज कितपत खरा ठरतो हे मात्र 4 जूनला स्पष्ट होईल. Haidar Shaikh, news 18 Lokmat, Chandrapur.
आता काहीच